विंग विंग विराज इकडे या, इकडे या, इकडे या.
अरे बाबू,
अरे इकडे जीवात काम आहे.
काय रे, कसं काय मग?
आंब्याला जायचं. आंबा त्या ह्यांचा आहे का ना आंबा, डाकू मंगलसिंग, डाकू मंगलसिंग यांचा आंबा आहे. आंब्याला जा चालतंय, जा.
जाऊया. ऐका, नक्की बघाय पाहिजे.
आंबो असला असला आंबा आहे की चालतंय. हा गोलू इकडे हो का आलाय, गोलू पण आलाय
काय चाललंय लागा तुमचं?
इकडे की. अरे आपल्याला
बारक्या पोराला कान बुंग बुंग करतोय.
नाही काय कर, इकडे
काय रे?
आंब्याला जायचे.
ल्या.
त्या डाकू, अरे नाही बडगा होत. त्या डाकू मंगलसिंग यांचा आंबा आहे का ना तिकडे वर,
ती वय डोळ्या पट्टी बांधत.
हा तोच डाकू मंगलसिंग. हा तो चला आंब्याला
केवढा आंबा आहे ते? एवढं एवढं आहे ते ना.
आंबा आहे चला.
गलबी आंबा आहे वाटतं. ए चटणी मी घेतली का रे बाबा?
नाही जा जा. अरे ह्यांच्यातून आण. जाईत ना. ए तू या तोपर्यंत जाता आपण पुढं.
ए एवढं वाजता रे.
बस बस.
ही आहे सगळ्या आंबे काय?
बाबा
पण चाकू घेतला का आंबा?
नाही राव.
अरे नाही आणला जास्त जाण बरं झालं.
हे आंबा गोड असतील ना रे?
हे म्हणतोय बँकेमध्ये भरती व्हायचं पण राहू दे,
UPSC IPSC वय करायचं.
क्रॅकच. थांब विराजला चाकू घेऊन येऊ दे.
मला असत्याला आलं की.
आला आलाय आलाय आले
ए पळी की बाबा लवकर चाल म्हणा वय.
आलं बुरट.
केलेस का काय बाबा?
ते चला लवकर
दाखव
चाकू आणलाय, चला चला.
रे, उशीर होईल आपल्याला.
बघू.
आलाय चाकू. डाकू मंगत सिंग जरा अंगावर आला का ना त्याच्या चाकूच खुपसायचा पोटात.
सगळं घेतलं आपण सामान.
लोकांना दोघांना लईच ऊन लागत असेल.
तुला टोपी नाही आणली, तुला का टोपी आलाच घालून नाही का तू दोघं टोपी घालून आला.
मग काय विषय आहे का?
टाकला आपल्या दोघांना. शहाकन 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 शहाकन.
डाकू मंगल सिंग किती बंदूक वो चलात आहे.
ए बाबा, आपण त्याच्याकडे बंदूक असली तर बंदूक
काय काय नाही.
बघायला का आंबाला आंबाला कोणत्या आंबा इथलं
काय?
हे डाकू मंगल सिंग याच्या आधी आंबा आपण पडताना खाता. डोक्या बिक्या पडलाय का कारवाज बोलू का आता माझा मेंदू बाहेर आला असता.
काय रे, आंबा गेला पाठवत तुझा खाली जरा.
येतोय का वर इकडं? आधी येते वर.
विराट पडला. ओ
काय रे, ओ गोल्या तर तो पोरा.
ये रे बाबा, हात दे बाबा.
तुझं चमडा काढीन मग मी आता भेटलंच म्हणजे.
या गोल्याच्या नादात मी पडलो, ह्याच्या नावावर बाजून मी पडलो.
बाब्या
थोडक्यात चुकलं नाही तर आता तुझं चमडच काढणार होतो बुटाने.
दोघं बी.
हा आता मी आंबा पाडतोय.
पाय.
थांब तर बाजूला. आईला दगड कुठे गेला?
इथं वाढला.
तू नुसता भात खाऊन ही झालाय. आता बघ
बाबा काय
नाही पडलं.
माझं मारून बघू.
आता बघ
आता बघा मी हाणतो. हो बघा मी हाणतो. हे बघ मी हाणतो. हा हा हा.
आणखी
हो बघ. थांबा दुसरा आहे.
तुझ्या जीवामुळे तुला पोचलं. ए थांबा, ए थांबा.
इथं आंबा पडायली. चेष्टा नाही करायची.
नेम आहे, नेम आहे बाब्याला.
आय ग
खाली झालं.
नेम आहे बाब्या, बाब्या नेम आहे.
आंबा धर बरं. कॅच.
आपण म्हणते गोल्याकडे बघतो. अरे खाली
गेलो गेलो गेलो. बास काय एक ए
अरे किती जण, चौघ जण आहे.
बरं अजून एक पाडतो.
अरे शनिवारी पॅन्ट घेतलेली आज घातली.
माझा नेम म्हणजे जाडी जगत नेम आहे माझा. IPL मधला
Jadeja स्पिनर आहे, नेमणार नाही.
हिटरला रे.
मलिंगा.
पडला. काय उपयोग लागा त्याचा?
छोटासा आहे.
थांब रे.
अरे बाबा, आता काय उपयोग नाही, छोटासा आहे तर. ए बिरा दादा, काय उपयोग नाही, एवढा एवढा आंबा आहे तो.
आता अजून एक बाबा पडला पाहिजे. तुझ्या आईला आता असं करतो, माझा मी एकट्याला पडतो, एकटाच घेतो आणि एकटाच खातो.
मग काय बोलायचा पण उपयोग नाही, त्याचा
बघत
अरे छोटा लोक तोडून
ए बोलत्या तांबे, मी आहे का?
बाबू नाही बसला.
आईला लगा लागे ना.
गोळ्या छोटं.
मोरे, विराज मोरे, इकडे ये.
इकडं आण.
दे दे दे.
खाली ये.
अरे हात की.
अरे नाही नाही, इथं आंबा आहे जवळ.
दे तू.
अरे इथं जवळ आंबा आहे.
बस.
चालेल.
बांधा झालाय.
ए सर बाजूला मोरे.
ए गावला गावला.
बोल. हे थांब.
अरे एवढं कसं काढतंय?
दगड जर मस्तकात जर पडला का नाही मेंदू बाहेर येईल.
थांबे.
बघ करतो
मेंदू.
आता बघ. पडला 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 पडला.
ती खायचं बस, तीन पडली.
हो त्यांचा विरोध.
कुठे?
हे बघ.
हे आता बास.
गोल्यार माझा जीव दंग केला.
ए दोन आंब बास. मस्ती आता नका करू. दोन आंब बास.
अर्धी राहायची ती नंबर.
तीन आहे ती.
बरं असू दे, बास तीन. ए ये इकडं आता कापून आण.
वासटूच.
ए थांबे, इथं चिक काढू.
मी काढला वाईट.
त्यांच्या शनिवारी तिसऱ्या आंब्याचं काढ.
काढला काढला.
काय?
त्याला बसा रे इथे.
बसा बसा बसा.
आंबा है बचपन की याद है. दोन आंब. हे बरं आता इथं बसा खाली.
हे डाकू सिंगी असा अगोदर करा.
हे चाकू घरची चटणी मीठ तुझा
त्याच्या मसात काय तर बघा
आजची डाकू सिंगाला
चाकू इकडे.
त्यांचं किती 16 गुंठे त्यांचं
चाकू असा दाखवायचा. डाकू सिंग पळूनच गेला पाहिजे.
त्याच्याकडे बंदूक असली ती.
17.
असली असली बॅचे तवा चाकू असल्यावर बॅटच्या म्हणजे.
ह्यांचंच म्हणलं 18 गुंठे. त्यांचं एखादं असेल ते 18 गुंठे म्हणणार.
अरे चटणी मीठ काढ रे.
चटणी मीठ काढ की रे.
आणि ह्यांचं सगळ्यांचं सारखं असणार ना.
अरे चटणी बिट्टू याकडे आहे.
त्याच्याकडे दिली की रे.
हे थांबा, मला हे वरच कापू दे.
पाना ठेवा नंतर सांडल तिथे.
ते 17 गुंठे, तुमचं 18 गुंठे.
काय लागा धार नाही चाकूला. काय चाकू.
अरे तुझ्या कोणी उलट कापलेलं?
त्याच्यावर ती म्हणजे ह्यांचं 18 गुंठे म्हणजे
अय अदुगरी बुडका कापायला लागतो मग आंबा बाकीचे तर बाजूला तुला काय नाही
आधी थांब, मी कापतो.
तुम्हाला
काय येडा इतकी.
येत.
मागची हे जन्म घेतलं
बाजूला काढा जरा पाला मग डाकू सिंग आला नाही पळून गेला.
पिकल्या का वाचवायचा आंबा आतनं झाला.
गेलं आहे ते 18 गुंठे म्हणणारच.
कसा आंबा दिसतोय टॉप वन मध्ये.
डाकू सिंग याच्या आत सगळं गेलं पाहिजे.
डाकू सिंग आता नाही येत.
दाखव तुमच्या घरात काय काढ.
फर्स्ट टेस्ट बघ रे.
काय कार्यक्रम आहे? डाकू सिंगच्या घरात काही काहीतरी कार्यक्रम आहे.
गोड आहे भाऊ.
हाय का चांगला हाय?
बघू बघू.
आम्ही देतो अशीच.
नाही ना, त्याच्या करणीनं सगळं हे झालेलं आहे, आम्हाला माहीत
खाली ठेव.
हे दर घे परे.
आहे. तुमच्यापेक्षा मला सगळी माहिती आहे त्याची.
चटणी मीठ खाला की पान आहे. पान शोधा की जरा.
त्यानं जर आई घातली नसती तिथं ह्याच्यात
ए इधर घे.
अरे तू
गावात तर ही एवढं फळाला आलं नसतं.
टेस्टिंग बघ टेस्टिंग.
त्यानं घातली म्हणजे त्याच्या गाठीतच फळशीचा.
बडा मला ए आपले बाबू
सरळ सरळ काय म्हणतो?
हा.
हमारे आंबे को बच्चा आएगा रे, देख जरा आंबा खाने को.
हिंदी माझ्या डोक्याच्या वरनं जाते, मराठी बोल. चापटीन.
मला चापटणार, मला चापटणार. हिंदी कळ ना?
नाही.
शाळेत या. वोट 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 के. शाळेत गेलेलास का नाही रे?
गेलेलो की.
नाही. कितवी शिकलाय?
अव, मी दहावी बी पास झाली.
मग हिंदी कळ ना? मी काय म्हणलं माहिती आहे का मराठीत?
काय म्हणला?
इथं आपल्या आंब्याला पोरं आली ती काय बघून या, आंबा खायला लवकर बघून या.
जय हिंद.
हा पाडजी.
आमच्या सरदाराची आंबा खायला येतो. एक, दोन, तीन, चार, खच्चा. दिसलो दिसलो बिसलो तर वांदो होईल, जातो.
लका ती सरदाराचं ती हे आलं होतं, चेला आला होता. आता जाता आपण, चला जाता जाऊ. परे अगं त्या ह्याच्या चटणी मीठ लपवलंयस ना?
हो.
हा चालते, बस मग.
ए, काय झालं एवढं फेपलायला?
अगं आंबा.
आंबा आहे की.
पोरं.
आंब्याला पोरा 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 असते ती आंब्याला.
आंबा खाते ते पोरं.
बलमा, हमारे बंदूक किधर है? बलमा भाग, बलमा, बलमा उछाल, बलमा मैं मर गया, बलमा उछाल, बलमा, बलमा भाग, बलमा एम्बुलेंस को फोन लगा. अरे मला उठाय ना बलमा, तुला हिंदी कळत नाही.
माझ्याकडे फोनच नाही ॲम्ब्युलन्स करायला.
आ! बंदूक, बंदूक, बंदूक दे. अब एक एक का मर्डर है. भाग.
बलमा भाग बलमा, एक एक की चुन चुन कर मारूंगा. बलमा परत पडलो. उचल बलमा, उचल. एका एका आज हाफ मर्डर. बंदूक बंदूक चप्पल माझी. एका एका हाफ मर्डर. आ बलमा, कोणी नाही तर कसं केलं?
रस्ता शपथ, मी इथं बघितलेलं.
कोण बघितलं तुझा हाफ मर्डर? सत्य बोल. मुकोल कोल मुख बोल, नाही तर नरड्यात गोळी घालीन.
आ, सरदार, सरदार, काली
बोल. चल.
काली टोपी दिसली.
तुझ्या विश्वास ठेवतो. पोर कुठे गेली? तू खोटं बोललास. पण मग थांब, खाली बस. हे बघ चटणी मिठाच्या पुड्या. तू बोलत होतास ती खरं होतं, खरं होतं, खरं. बघ मीठ. म्हणजे पोरं आंब्याला आली ती. चल शोधूया. उठ. हा आंबे पोरं काहीतरी चॅप्टर म्हणा करतो. मग मा आता लागा पोरं गावानं झाली ती. मी काय म्हणतोय माहितीये का, चल घरी जाऊ.
ए, पळा रे, पळा इकडून चला.
गंडावलं त्या मंगल सिंगला लय जीव मंगल सिंगला.
ए, मला म्हणताय हातवर हातवर. आमच्या आंब्याचा आंबा खाताय वे. धावतो आता सर्गातच आंबा खावा.
बस बस बस.
खता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीवर दाबा.